आज केंद्र सरकारचा अंतरिम बजेट सादर झालेला आहे. पाहूया या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. लोकसभा निवडणुकीपूर्वी सादर करण्यात आलेल्या अंतरिम केंद्रीय अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा अपेक्षित होत्या. मात्र अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी गेल्या वर्षभरात केलेल्या घोषणांचाच पाढा वाचला. मात्र आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांना आयुष्मान योजनेचा लाभ मिळणार आहे, तर पीएम आवास योजनेअंतर्गत 2 कोटी घरं उभारण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे.
The fruits of development to come with a bigger mandate.
तर मत्स्य संपदा योजनेअंतर्गत 55 lakh रोजगार निर्मितीचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे.
In the second term, our government, under the leadership of Honorable Prime Minister, doubled down on its responsibilities through coverage of all strata of the society.
तर 40,000 साध्या बोगींना upgrade करून वंदे Bharat योजनेसाठी वापरण्यात येणार आहे. त्यामुळे Vande Bharat ट्रेन्सची संख्या वाढणार आहे.
The country overcame
पाहूया बजेटमध्ये कोणत्या मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. पीएम आवास योजनेअंतर्गत 2 कोटी घरं उभारणार, 1 कोटी घरांना 300 युनिटपर्यंत मोफत सोलार वीज देणार, आशा वर्कर्स अंगणवाडी सेविकांना आयुष्मान भारतचा लाभ मिळणार आहे. मत्स्य संपदा योजनेअंतर्गत 55 लाख रोजगार निर्मिती केली जाणार आहे.